धुळे न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन जिल्हा मुख्य न्यायाधीश माधुरी आनंद व सचिव संदीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. विविध प्रकरणांसाठी 13 कक्षाची स्थापना करण्यात आली होती. यात कौटुंबिक वादाची प्रकरणे, अपघात, धनादेश अनादर, वीज चोरी, दिवाणी बँकेचे कर्ज यांसह विविध प्रकारच्या प्रकरणांचा निपटारा लोक अदालतमध्ये करण्यात आला. या लोक अदालतच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न मिटून आपापसातील कटुता व वेळ देखील या माध्यमातून वाचतो. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त प्रकरणे लोक अदालतच्या माध्यमातून सोडवावे, असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी केले.
आज दिनांक 10 मे 2025, 2025 वर्षातली ही दुसरी राष्ट्रीय लोक अदालत सर्व महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये विशेषतः मोटार अपघाताची प्रकरणे, कौटुंबिक वादाची प्रकरणे, धनादेश अनादर झालेली 138ची प्रकरणे, वीज चोरीची प्रकरणं आणि तसेच दिवाणी बँकेतले वाद, हे असे सर्व वादपूर्व प्रकरणे पाणीपट्टीची अशा आजच्या लोक अदालतमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आजच्या लोक अदालतमध्ये एकूण धुळे जिल्ह्यामध्ये 13 कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. त्यातील 9 धुळे मुख्यालयात आणि 4 जे आहेत ते तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आजच्या लोक अदालतमध्ये पक्षकारांचा अपेक्षित प्रतिसाद भेटेल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व पक्षकारांना आवाहन करेन की आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त प्रकरणे तडजोडीने मिटवून त्याचा आपण लाभ घ्यावा. लोकन्यायालयामध्ये प्रकरण तडजोडीने मिटल्यानंतर त्याची पूर्ण न्यायालयीन शुल्क जे भरलेलं असतं ते वापस मिळतं आणि भविष्यामधील होणारे क्लेश कमी होतात. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की आजच्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन जास्तीत जास्त प्रकरणे निकाली करावी.
या प्रसंगी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल वाघ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, न्यायाधीश YG Deshmukh, DS Ahire, MS Kulkarni, RS Adkine, SS Sayyad, SM Qadri, SR Patil, SM Chaudhari आदी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.